साहेब, मी 5 एप्रिल 1993 साली पहिला शेतकरी कामगार पक्षामध्ये विद्यार्थी दशेनंतर कॉलेज संपल्यानंतर मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करायला लागलो. या शहरामध्ये फक्त 5 लोक होते कार्यकर्ते. मी आणि माझा एक मित्र कॉलेजचा सुबोध विरकुड म्हणून, आम्ही असे दोघं त्यामध्ये ॲड झालो. असं करत असताना 5 नगरसेवकांपर्यंत पोचलो. रायगड जिल्हा मुरुड तालुक्याची माझ्यावर जबाबदारी दिली. मी 21 वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून, तालुका चिटणीस म्हणून काम केलं आणि मुरुड तालुक्यातील 85च्या 85 गाव आणि वाड्यांमध्ये शेतकरी कामगार पक्ष पोहोचवण्याचं काम मी केलं. हे करत असताना अनेक अडचणी आल्या. पहिलीच अडचण आमची अशी असायची की साहेबांचा अतिशय मोठा विकास कामांचा झंझावात. माझ्यासमोर अतिकबाई आहेत, मंगेशभाई होते, असे 15 लोक साहेबांचे एक रेडी की जे संघर्ष त्या 15 लोकांसमोर मी एकटा करत होतो शहरामध्ये. आणि अशामध्ये आम्ही नगरपालिकेमध्ये प्रवेश केला. बरीच आव्हानं पेलली, पण हे करत असताना शेतकरी कामगार पक्षाचा जिद्दीने काम केला, त्याचप्रमाणे निष्ठेने काम केला. प्रत्येक कार्यकर्त्याबरोबर घरचे संबंध झाले, कुटुंबासारखे आम्ही एकत्र राहिलो. आज आम्हाला खऱ्या अर्थाने साहेब, जसं अजित बोलला तसं की दुःखही होत आहे आणि आनंदही होत आहे की आज तुमच्या प्रवाहामध्ये आम्ही येतोय. आणि हे काम करत असताना कशी 31 वर्ष पूर्ण 5 तारखेला होतील, थोडेच दिवस बाकी आहेत, पण 31 वर्ष पूर्ण व्हायच्या आतच मी आपणाबरोबर आलो. आणि हे काम करत असताना शेतकरी कामगार पक्षाच्या मीनाक्षीताई असतील, जयंतभाई असतील किंवा पंडित शेठ, पप्पू शेठ असतील, अगदी मी सांगेन सवाई असेल, तर हे सगळी मंडळी आमच्या कुटुंबासारखी होती. आम्हाला कुटुंबासारखा त्यांनी जपला. ताईंनी तर मला सगळ्या अधिवेशनाला सुद्धा सोबत नेलं. एक वेळ मुंडे साहेबांच्या गाडीसमोर ताईंनी गाडी उभी केली होती. आम्ही नागपूरच्या अधिवेशनात मी ताईंबरोबर होतो. आपल्या सिक्युरिटीने बरंच काय सांगितलं, गाडी काढा साहेब येतात. ताई म्हटलं मी गाडी काढणार नाही. आणि मुंडे साहेब आल्यानंतर साहेबांनी ताईला आत्या म्हणून हाक मारली. आणि आम्ही त्यावेळेला मला जो ताईंबद्दलचा आदर आणि हे होतं की प्रत्येक मंत्री, प्रत्येक राजकीय पुढारी हे ताईंना खूप मान देत असत, सन्मान करत असत. आणि अशा यांच्या चारही लोकांच्या ह्याच्यामध्ये मी शिकलो, आम्ही घडलो. पण काही काळापूर्वीच, एक 2-2.5 वर्षापूर्वी एक तरुण नेतृत्व आमच्या चित्रलेखा मॅडमच्या नावाने मुरुडमध्ये पुन्हा कार्यरत झाल्या. कॉर्पोरेट काम करणाऱ्या आणि अतिशय हुशार असं नेतृत्व आहे. पण हे करत असताना त्यांनी आमच्या पक्षातील काही 2-3 वरिष्ठ कार्यकर्ते आणि त्यांनी नवीन केलेले 4-5 कार्यकर्ते असे घेऊनच काम करायची सुरुवात केली. गेली 2 वर्ष आम्हाला खूप त्या गोष्टीचा त्रास झाला, कारण आम्ही एक कुटुंबासारखे राहत होतो. सर्वांना माहिती आहे की शेतकरी कामगार पक्ष बोलला की आम्ही एक हाकेमध्ये एका मेसेजमध्ये असंख्य कार्यकर्ते इथं जमा होतात. साहेब, मी तुम्हाला ग्वाही देईन की ज्याप्रमाणे आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये निष्ठेने काम केला त्याप्रमाणेच तुमच्याकडे काम करू. पण आम्ही केवळ आमच्याबरोबर असं घडलं म्हणून आम्हाला पक्ष सोडावा लागलं असं काही जरी असलं तरी पण आम्ही जिद्दीने काम करतो. पक्ष आदेश कधीच मोडला नाही. एक वेळ आम्हाला गीते साहेबांना मतदान करायला सांगितलं, आम्ही तेवढीच मतं दिली. पुन्हा तटकरे साहेबांना मतदान करायला सांगितलं, आम्ही तेवढीच मतं दिली. त्या मतामध्ये कधीच पेटीमध्ये फरक पडला नाही. मला आजही 58च्या 58 बूथच्या आकडेवारी पाठ असते. सगळे 58 बूथ मला पाठ असतात. मतदान एकूण मतदान किती आहे, राष्ट्रवादीचा किती आहे, शेकापचा किती आहे, सगळ्या पक्षांचे मतदान जवळजवळ माझं पाठ असतं. मला पुस्तक काढायला लागत नाही. पण हे सगळं असताना देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर मग बाबू नागावकर असेल, बाबू कांबळे असेल, हे चांगले कार्यकर्ते आहेत. बाबू नागावकर तर सभापती झाले, आजही त्यांची पक्षासाठी एवढी धडपड होती, पण आम्हाला पक्ष सोडावा लागला. साहेब, मी नक्कीच सांगेन की ही सगळी मंडळी की आज आम्ही साहेब सगळ्या मंडळींनी त्याग केला आहे. कोण बँकेवरती डायरेक्टर होते, अजित कासार स्वतः आता नवनिर्वाचित DCC बँकेवर डायरेक्टर, माझी बहीण प्रीता चौगुलकर नवनिर्वाचित DCC बँकेवर डायरेक्टर, मी अलिबाग अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवर डायरेक्टर, अनेक संस्थांवर आम्ही सदस्य, चेअरमन, त्या सगळं आम्ही राजीनामे देऊन आज आपल्याकडे आलेलो आहोत. त्यामुळे आम्ही कोणत्याही हे मनामध्ये किंतु परंतु ठेवून आलेलो नाही. तर माझं साहेब आपल्या सर्वांना सांगणं आहे, आदरणीय नेते मुंडे साहेबांना सुद्धा माझं सांगणं आहे की आम्हाला त्याच आदराने त्याच प्रेमाने शेवटपर्यंत सांभाळावं आणि कोणत्याही प्रकारचा त्रास आम्हाला होता कामा नये, एवढीच माझी या प्रसंगी मागणी आहे. साहेबांचं विकास काम मी बघितलं. सन 2006ला मी नगरसेवक झालो. सन 2006 ते 2011 साहेबांचा विकास कामाचा झंझावात बघितला. नगर विकास खात्याकडले पैसे आणण्याची पद्धत बघितली. एवढे प्रचंड पैसे ऑक्टोबर महिन्याच्या मला वाटते 5 किंवा 6 तारखेला 2011ला साहेबांनी एका दिवशी 31 कामांचं उद्घाटन मुरुड नगरपालिकेमध्ये केलं होतं.
आणि त्यामुळे मी तर शॉक झालो होतो की आता 31 उद्घाटनं केली, आमचं कसं होणार. आणि एक महिन्यानी नोव्हेंबरच्या 11 तारखेला निवडणूक, डिसेंबरच्या 11 तारखेला निवडणूक होती, 2 महिन्यांनी. आणि साहेब खऱ्या अर्थाने आम्ही बघितलं त्यावेळेला, आणि त्यावेळेला नेमकी आमची शिवसेने बरोबरची युती तुटली आणि आम्ही पुन्हा एकटे पडलो. त्याही प्रसंगामध्ये आमची एक सीट निवडून आली साहेब. आणि असं हे सगळं करत असताना, संघर्षाच्या वातावरणात आम्ही जगत असताना आमच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं साहेब. पक्षश्रेष्ठीकडे सुद्धा वारंवार अजित कासारने हे केलं, परंतु तिकडे विचार केला गेला नाही. आणि त्यामुळेच आम्हाला सगळ्यांना आज या प्रसंगी आपणासोबत यायला लागलं. आम्ही आलोय. आज माझ्या अनेक कार्यकर्ते समोर बसलेले आहेत. मी इथं आल्यावर अजित कासारला बोला, अरे बाबा प्रवेश नंतर आहे, पण सगळ्यांनी कॅप तर घातल्या, शाल पण घालून बसलेत सगळे. म्हणून जरा म्हणजे आपल्या आधी हे सगळे राष्ट्रवादीमय झाले, म्हणजे मला प्रश्न नाही सर, माझं काम कमी झालं. असे सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर आम्ही एक जिव्हाळ्याचे संबंध ठेवले. रोज सगळ्यांना जवळजवळ वेळ देणं, रोज भेटणं, हे सगळं आमचं चालू असतं. साहेब आज मी हा पहिला पक्ष प्रवेश आहे, मी पुढलं काहीच बोलत नाही. तुम्ही बघाल, आमचं काम बघाल, आणि हे काम बघितल्यानंतर आम्हाला कौतुकाची थाप तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो. मला सांगणं आहे साहेब, आगरदांड्यामध्ये प्रोजेक्ट होत आहे. आगरदांड्याच्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच एक MOU पण केली गेली, पण साहेब आमची मंडळी सगळी उपेक्षित आहे. तर त्या MOUचं पण साहेब आपण एक हे करा, मिटिंग घेऊन त्यांच्याबरोबर हे कराल अशी अपेक्षा बाळगतो. अनेक गोष्टी समोर आहेत. आगरदांड्यानंतर आता इथे साळाव तळेकरमध्ये एक पार्क येतोय, ड्रग पार्क. साहेब तुम्ही आमच्याकडे लक्ष ठेवा. या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्हाला तुम्ही जशी साथ द्याल त्याप्रमाणे काम नक्कीच होईल. आम्ही तर आजपासूनच कामाला लागलो. आज आम्ही मानस केला होता की जास्तीत जास्त लोक अजूनही इथं प्रचंड संख्येने हजर असतील, पण 2-3 दिवस माझ्यावरही खूप प्रेशर होतं, खूप म्हणजे खूप प्रेशर होतं. साक्षीदार आमचे संजय करडे आहेत, ते मला भेटले, बोलले परवा, मला तर सांगवते घरी पण थांबू नका, पण मी बाबा त्यातला माणूस नाही आहे. मी सामोरी जातो सगळ्याला, जे काय असेल त्याला समोर उत्तर द्यायचा. समोर कुठली घटना असू द्या, तिथे समोर जाण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, ती साहेब नक्कीच आमच्यामध्ये निर्माण केली गेली, तीच ताकद आयुष्यभर राहो. आणि मी आपणा सर्वांना सांगेन की या जुना नवा असा भेदभाव अजिबात होता कामा नये. मी 5 वर्षापूर्वी साहेब आपलं काम केलं, तुमचे कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते, आम्ही हातात हात घालून काम केलं. कोणीही फोन केला तरी आम्ही मिटिंगला कोणत्याही क्षणी येतो, सगळ्यांना माहिती आहे. तर त्या पद्धतीनेच आता तर एकत्र जात. विजू आमच्या पैरनी सांगितलं 15,000 मतांचा लीड देऊ. मी सांगेन लीड किती असेल माहिती नाही, पण साहेबांचा एक नंबर असेल मुरुड तालुक्यात. मला माहिती आहे की काम जर जिद्दीने केलं तर नक्कीच नक्कीच सगळी मतं आपल्यापर्यंत पोहोचतात. आपण रोज काम करतो की इलेक्शन आलंय म्हणून 15 दिवसाचं काम नसतं आपलं, किंवा आचारसंहिता लागली फॉर्म भरल्यावर दुसऱ्या दिवशीपासूनचं काम नसतं, तर रोजच काम चालू असतं. साहेब राहिलेल्यांपैकी सुद्धा 50% लोक परवा मिटिंगमध्ये होते. माझे काही कार्यकर्ते जिव्हाळ्याचे आहेत, पण काही अडचणीस तो येऊ शकत नाहीत. ते परवा मिटिंग झाली, आम्हाला काही बोललं गेलं, कोणी सांगितलं गद्दार आहेत, कोणी सांगितलं हैवान झाले, कोणी सांगितलं की हे काय आपले काय म्हणतात हे झाले, बऱ्याच काहीतरी आमच्यावर वेताळ झाले, अशा बऱ्याच काहीतरी टीका आमच्यावरती केल्या गेल्या. पण तिथे बसलेले मनाने त्यातले 50% लोक हे माझेच आहेत साहेब आणि माझेच राहतील हे मी नक्की सांगेन. कारण त्यांना खूप वाईट वाटलं, कारण मी पत्रकार परिषद घेईपर्यंत साहेब मी गद्दार नव्हतो. पत्रकार परिषद घेतल्यानंतर गद्दारी केली असं लोकांचं मत असेल तरी ते मान्य करू, कारण आम्हाला विकास कामं पाहिजे. साहेब विकासाची गंगा तुम्ही पुन्हा तुमच्या रूपाने मुरुडमध्ये येऊ द्या. अनिकेत दादा आणि ताईंना माझं सांगण्या, ताई आल्या नाहीत साहेब, आपली भेट राहिली ताईंची आणि अनिकेत दादांची. पण अनिकेत दादा आणि साहेबांना मी ताईंना सांगेन की ताई आणि दादा तुम्ही आमच्याकडे मुरुड तालुक्याकडे बघा, साहेब दिल्लीमध्ये असतात, मी कधी पण फोन करतो कामासाठी, त्याचा प्रत्यय तुम्हाला आज सकाळी आला. मी अजून तुमच्यात हजर झालो नाही आणि मी सकाळ सकाळी आज फोन लावला एका केसमध्ये. मला पण वाईट वाटलं, मला आज संध्याकाळी हजर व्हायचं आहे, पण तिकडलेही दोर कापलेले होते, इकडे जॉईंट व्हायचे होते, तरी पण फोन लावला. मी म्हटलं चला हसमुखला बोला, मला फोन नंबर दे. मी फोन लावला. मी आपल्याला साहेब सांगेन की मुरुड तालुक्यातल्या प्रत्येक गावात पुन्हा एकदा मेहनत करून राष्ट्रवादी रुजवेन, एवढं मी तुम्हाला या क्षणाला ग्वाही देतो. आम्ही हे काम करत असताना साहेब आम्हाला ज्या ज्या अडचणी येतील त्यावेळेला आमच्या पाठीवर तुमचा खंबीरपणे हात आम्हाला पाहिजे. माझे कार्यकर्ते सगळे कुठल्याही क्षणाला येतात. मी रात्री 2 वाजता फोन केला तरी हजर असतात. कुठेही जायचं असेल, काही असेल तर ते माझ्या सोबत असतात साहेब. अजित सारखा कार्यकर्ता एक तयार झाला. अजून एक आमचा कार्यकर्ता होता चांगला, जाधव म्हणून, तो याच्यामध्ये कोविडमध्ये गेला, कारण मला त्याचे आज स्मरण करायला पाहिजे, कारण तो माझा एकदम राईट हँड होता. सगळं काम प्रशासकीय आमचं काम तर सगळं तो एकटा बघायचा.
आम्हाला कधी कुठली गोष्ट असेल प्रशासनातली तर अर्ज लिहिण्यापासून ते परमिशन आणण्यापासून, जसं आता विजय पैर इकडे आहेत त्यामुळे मला तशी भीती वाटत नाही काय, इथेही काम चांगलं होईल, सगळी मंडळी आम्ही एकत्र राहू साहेब. आणि माझं मागणं आहे की मुरुड तालुक्यातली बरीचशी विकास कामांना आम्ही शब्द दिलेले आहेत, आता ती कामं आमच्याकडून होणार नाहीत, आम्ही शब्द दिलेले आहेत. त्याच्यापेक्षाही आज इथं आलेले काही लोक आहेत, म्हणजे एका गावातले समाज मंदिर बांधून पण झालेलं आहे साहेब, पण आता आम्हाला ती वर्क ऑर्डर पण मिळणार नाही. मी हा तर सगळ्या साहेब तुम्ही लक्ष द्या आणि आम्हाला सगळ्यांना पुढे घेऊन चला. आमच्या कार्यकर्ते, माझी नव्हे तर माझ्या कार्यकर्त्यांची कुठली उपेक्षा होऊ नये एवढीच या क्षणाला मागणी मी करतो. थोडं या क्षणाला मी भाविक झालो, एकदम भावुक झालो, मला काय बोलावं हे सुचत नव्हतं आणि अजूनही सुचत नाही, सिक्वेन्स पण माझं चुकतंय मला कळतंय. पण साहेब नक्कीच तुम्हाला शब्द देतो की आज ज्या पद्धतीने लोक इथे आली, 3 दिवसाचा सातत्याने 4 दिवसाचा प्रेशर होता, माझ्या वरिष्ठांना सगळ्यांना, जुन्या वरिष्ठांना या मुरुड तालुक्यात फिरावं लागलं साहेब, प्रत्येक माणसाला भेटावं लागलं, तरी पण इथं आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज जवळजवळ आम्ही 150 गाड्या मिनीडोर्स घेऊन इथे आलो. प्रत्येक गावातला सरपंच आहे, उपसरपंच आहे, सदस्य आहेत, सगळे आहेत. की एवढ्या लोकांना जर मी प्रवेश करायचं ठरवलं तर सगळ्यांना हे राष्ट्रवादीची स्कार्फ घालायचं ठरवलं तर आपल्याला खूप वेळ लागेल, 3 तास पुरणार नाहीत. तर अशा या सोहळ्याला आपण सर्व मंडळी आलात, आम्हाला स्वीकारलं तसं मी म्हणतो. आणि आम्ही आज महेश काय बरोबर आहे ना, सांगू ना नंतर नको प्रॉब्लेम. हा, आम्ही आज सगळ्यांनी एक मनाने, एक दिलाने आणि एक निष्ठेने राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि आमचा प्रवेश झालेला आहे. ज्या लोकांना प्रवेश झालेला नाही त्यांचाही प्रवेश भाषण झाल्यानंतर करणार आहेत. तर कोणी भाषण झाल्यावर लगेच उठून जाऊ नका. आणि सर्वांना सांगतो मी, जे शेतकरी कामगार पक्षामधून आज राष्ट्रवादीमध्ये दाखल झाले त्या सर्वांना सांगतो, मी साहेबांकडे सगळी चर्चा केली. मी साहेबांना पहिलंच सांगितलं, मी साहेब स्पष्ट बोलतो, रागवू नका, आणि रागवला तर एकट्यावर रागवा. त्यादिवशी मी सांगितलं साहेब तुम्हाला. तर मी स्पष्ट साहेबांना सांगितलेलं आहे की आमची कामं झाली पाहिजे, आमची विकास कामं रखडली, कार्यकर्त्याच्या हाताला काम मिळालं नाही, म्हणून आम्ही सगळी मंडळी आपल्याकडे आलेलो आहोत. आणि आपण मंडळींनी आम्हाला सर्वांनी, आपल्याकडे मंत्री भरपूर आहेत साहेब, आम्ही कधीही सत्तेत राहिलो नाही 31 वर्षात, आम्ही संघर्षच करत राहिलो. तर आमच्याकडे मंत्री भरपूर, तुमच्याकडे मंत्री भरपूर आहेत, म्हणजे आता मी आपल्याकडे म्हणतो, आपल्याकडे मंत्री भरपूर आहेत साहेब. आणि आमच्यासाठी माझं म्हणणं आहे की अनिकेत दादाने एक मुरुडसाठी आठवड्यानी किंवा 15 दिवसांनी तरी, आठवड्यानी शक्य होत नसतं किती बोललं तरी, तरी एक बैठक किमान प्रमुख कार्यकर्त्यांची तरी घ्यावी आणि सगळ्यांच्या काय समस्या असतील त्यासाठी 1 तास 2 तास द्यावे असं मी मागणी करतो. आणि सर्वांना राष्ट्रवादी कामगार राष्ट्रवादी पक्षाचं काम करण्याचं बळ द्यावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.